या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H K style, H K style,
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
पस्तीस पुरस्कारांचं वाटप होणार आहे. या ठिकाणी कोल्हापूर, मुंबई, एरंडोल अशा अनेक भागातून या ठिकाणी जे रावेर तालुका असेल, अनेक या ठिकाणी जे हिरे नेमलेले आहेत त्या हिऱ्यांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. नमस्कार. आमच्या भुसावळ शहरातील म्हणजे एकंदरीत पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये नावलौकिक करणारे म्हणजे आमच्या भुसावळची ओळख मोठी करणारे जयश्रीजी इंगळे. म्हणजे एकंदरीत पाहिलं असता या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक असे जे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे असतील की ज्यांना कधीही प्रसिद्धीची गरज नाही, अशांना त्यांनी वरती आणलेलं आहे आणि आपल्या संघटनेच्या माध्यमातून पुरस्काराची थाप देत त्यांनी अनेकांना मोठं केलेलं आहे. आणि असे या ठिकाणी कार्यक्रम भुसावळ नगरीमध्ये येत्या चोवीस तारीखला तिसरा पर्वामध्ये पार पडणार. आपण जाणून घेऊया. ताई नमस्कार, मला सांगा कसा हा कार्यक्रम आयोजन करणार आहे? कारण गेल्या तीन वर्षापासून आपण हा कार्यक्रम सातत्याने भुसावळ नगरीमध्ये राबवत आहात. अनेकांना पुरस्कार दिले, भारतरत्न असेल आणि महाराष्ट्र राज्य पुरस्कार आता सध्या मला वाटतं या यंदाला होऊन राहिलाय. कसा हा कार्यक्रम आहे?
या कार्यक्रमाची रूपरेषा अशी असणार आहे की राष्ट्रगीतापासून सुरुवात होईल. काही पुरस्कारवासियांचे मनोगत व्यक्त केले जातील, त्यांना सन्मानित करून महिलांसाठी काही जे खेळ आयोजन केलेलं आहे, बक्षीस वितरण सोहळा साजरा होईल, त्या येणाऱ्या पाहुण्यांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि काही एक दोन प्रवक्ता करण्याचा प्रयत्न केला, पण जर त्या मॅडम जर आल्या तर त्याच्यामध्ये मी थोडंसं संविधान दिनानिमित्त कार्यक्रम असल्यामुळं संविधानावर काहीतरी एक नवीन मा माहिती द्यायला पाहिजे किंवा संविधानाची काय महत्त्व आहे, संविधानामुळं काय होऊ शकतंय, ह्या गोष्टीचा प्रचार आणि प्रसार व्हावा हाच माझा उद्देश आहे.
नक्कीच हा तुमचा संकल्प फार सुंदर आहे. यंदा हे जे पुरस्कार आहे, किती पुरस्कार वितरण होणार आहे, कुठ कुठ कुठून कुठून हे संपूर्ण रत्न भुसावळमध्ये येणार आहे?
महाराष्ट्रातून अगदी कोल्हापूरपासून यवतमाळ, पुणे, सातारा, सांगली, नाशिक, आपला बुलढाणा जिल्हा, पूर्ण जिल्ह्यातून लोक या कार्यक्रमाला उपस्थिती लावणार आहे. आणि महाराष्ट्र रत्न हा एक पुरस्कार घेतल्याच्या नंतर त्या आधी ज्यांनीही पुरस्कार घेतलेले तर त्यांच्या आजपर्यंत संस्थेचं माध्यम म्हणा किंवा सामाजिक क्षेत्राचं माध्यम म्हणा, लोकांनी त्या पुरस्काराला घेतल्याच्या नंतर खरोखर त्या कार्याला गती मिळालेली आहे आणि ती गती पाहूनच मला ही ऊर्जा मिळते की मी सालाबादाप्रमाणे त्या कार्यक्रमाला अजून कसं मी माझ्याकडून चांगलं करू शकेल. माझा हाच हेतू असतोय आणि हाच प्रयत्न असतो.
या या कार्यक्रमाला मान्यवर कोण कोण असेल?
या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती तर माझे आवडते नेते माननीय गुलाबरावजी पाटील साहेब असतील, परत माझे सर्वात म्हणजे माझे मानधन सगळं काही ठेवणारे संजयजी शिरसाट साहेब असतील आणि त्याच्यानंतर आमचे शासकीय अधिकारी संतोष भाऊ चौधरी असतील, भुसावळ नगरीचे जे खरोखर शिल्पकार आहे, किंवा अजून नगरसेवक असतील नूतन नवीन नवीन निवडून आलेले, किंवा नवीनच आपल्या युवा पिढीतून आमच्या नगरसेव आमच्या नगराध्यक्ष ज्या बनल्या गायत्रीताई बंगाळे असतील, जसे की प्रांत अधिकारी साहेब असतील, तर आपण डी नवीन रुजू झालेले डी वाय एस पी साहेब असतील, त्या सर्वांचा सहवास या कार्यक्रमाला लाभणार आहे. आणि या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी सर्वांनी आपली उपस्थिती तिथं द्यायला हवी हीच विनंती आहे. म्हणजे पूर्ण भुसावळवासियांना, पूर्ण जिल्हावासियांना, पूर्ण महाराष्ट्रवासियांना की चो येणाऱ्या चोवीस तारखेला कृष्णचंद्र सभागृह इथं या ठिकाणी अकरा ते पाच मध्ये महाराष्ट्र रत्न गुणगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसचा पार पडणार आहे. सर्वांनी आपली उपस्थिती द्या. Thank you, धन्यवाद.
आपण पाहू शकतो ना की दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम या ठिकाणी भुसावळ नगरीमध्ये पार पडणार आहे. अनेक दिग्गजांची या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. मंत्री असतील, आमदार असतील, नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, सामाजिक क्षेत्रातील जे भुसावळ नगरीचे असतील, समाजसेवक चांगलं उत्कृष्ट काम करणार असतील, अशांची उपस्थिती करणार आहे. एक आगळा वेगळा कार्यक्रम भुसावळ नगरीमध्ये पार पडतोय आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी ताईंकडनं संपूर्ण महाराष्ट्रातील या ठिकाणी तळागाळातील भुसावळ शहरातील नागरिकांना आवाहन केलेलं आहे, नक्की आवर्जून राहा. आणि ज्या ठिकाणी एकंदरीत पाहिलं पस्तीस पुरस्कारांचं वाटप होणार आहे या ठिकाणी कोल्हापूर, मुंबई, एरंडोल अशा अनेक भागातून या ठिकाणी जे रावेर तालुका असेल, अनेक या ठिकाणी जे हिरे नेमलेले आहेत त्या हिऱ्यांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. आणि तोच कार्यक्रम भुसावळ नगरीमध्ये येत्या चोवीस तारीखला कृष्णचंद्र सभागृह म्हणजे आपला भुसावळच्या रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच लागून आहे. अवघ्या या ठिकाणी वेळेवर अकरा वाजता कार्यक्रम नक्की चालू होणार आहे. त्या विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अशाच कार्यक्रमाचा स्वाद घेण्यासाठी संपूर्ण भुसावळकरांनी या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आव्हान ताई करण्यात आलेलं आहे. आणि आमच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी I B N महाराष्ट्र माध्यमातून तुम्हाला सुद्धा आव्हान करतोय की या कार्यक्रमात नक्की आपण आवर्जून या. कारण संतोष शाळेचा विशाल सोनू महाराज, भुसावळ.
भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्याच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संसारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची. तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे. या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H K style, H K style,
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले.
खुदा समझ बैठे थे इसके एक वार से सब कबर में लेते हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो. शूर धरोहर पास है उसके. क्या मैं क्या हट जा हट जा. सीना ठोक कर टक्कर से पूरे धूमधाम भिड़े पत्थर से एक लहर फूट फट भीतर से
श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्याच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संसारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची.
तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.
भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हमारी बाजी को जीतना जिसे आता है. निकलेंगे मैदान में जिस दिन हम चूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. निकलेंगे मैदान में जिस दिन हम चूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है.
शिवबांच्या धोरणांची, रयतेच्या हक्काची, मना मनातून नाद उसळे हो. मराठीला अभिजात दर्जा, कृती केली ही गर्वाची, अभिमानासाठी झटते हो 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 हो. ओ जनकल्याणार्थ आखले समान धोरण.
खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कबर में लेते हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो. शूर धरोहर पास है उसके. क्या मैं क्या, हट जा हट जा, सीना ठोक कर टक्कर से, पूरे धूम धाम भीड़ पत्थर से, एक लहर फूट फट भीतर से, उन्हें फाड़ फाड़ के.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.